पाहूया सुरुवातीला बातमी ती बांगलादेशमधून. बांगलादेशमध्ये निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. गेल्या वर्षभरात तिथं भारताविरोधात जोरदार आंदोलनं झाली. भारत विरोधी पक्षांनी या आंदोलनांना खतपाणी घातलं आणि आता तेच पक्ष आपल्या जाहीरनाम्यांमधून मात्र भारतासह संबंध सुधारण्यावर भर देत आहेत. जमात इस्लाम हा कट्टरवादी पक्षानं त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यात भारताचा संबंध सुधारण्यास प्राधान्य राहील असं जाहीर केलं. इतकंच नाही तर बांगलादेशातील हिंदू मतदारांसाठी देखील काही आश्वासनं दिली आहेत. एक नजर बांगलादेशी निवडणुकांवर. बांगलादेशमध्ये बारा फेब्रुवारीला निवडणुका होणार आहेत. त्याची धामधूम सध्या बांगलादेशमध्ये सर्वत्र दिसतीये. डिसेंबरमध्ये झालेल्या तीव्र हिंसक आंदोलनानंतर तिथलं राजकीय वातावरण सध्या चांगलंच सावध आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या तिथं राजकीय पक्षांकडून जाहीरनामे प्रसिद्ध होत आहेत. या जाहीरनाम्यांआधी तिथं कोणते पक्ष निवडणूक लढवणार आहेत ते आधी पाहूया. बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बांगलादेशमध्ये सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. एकूण तीनशे जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर महिलांसाठी राखीव पाच जागा आहेत. या राखीव जागांसाठी निवडून आलेले लोकप्रतिनिधी सदस्य निवडणार आहेत. जुलै चार्टरवर संवैधानिक जनमत चाचणीही बारा फेब्रुवारीलाच होणार आहे. बांगला नॅशनलिस्ट पार्टी आणि बांगला जमाते इस्लामी हे दोन प्रमुख पक्ष तिथं निवडणूक लढत आहेत. जमातनं नॅशनलिस्ट सिटीझन पार्टीसह इतर अकरा पक्षांसह युती केली आहे. तारिक रेहमान यांच्या नेतृत्वात बीएनपी निवडणूक लढणार आहे, तर शफीकुर रेहमान जमातचं नेतृत्व करतायत. बेरोजगारी, भ्रष्टाचार, खंडणीखोरी, प्रमाणशीर प्रतिनिधित्व आणि अल्पसंख्याक हे निवडणुकीचे मुद्दे आहेत. यातील जमाते इस्लामी पार्टीनं अलीकडेच त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यात त्यांनी शेजाऱ्यांसह संबंध सुधारण्यावर भर दिलाय. Japan, Nepal, Bhutan, Myanmar, Sri Lanka, Maldives, Thailand यासारख्या शेजाऱ्यांसह संबंध सुधारले जातील आणि या देशांमध्ये प्रामुख्यानं नाव आलंय ते भारताचं.
जमाते इस्लामी या पक्षाचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असाच काहीसा प्रकार आपल्या समोर येताना दिसतोय. मुळातच जमाते इस्लामीच्या जीन्समध्येच हिंदू द्वेष आणि भारत द्वेष भरलेला आहे, परंतु केवळ आणि केवळ राजकीय अपरिहार्यता म्हणून आणि निवडणुका डोळ्यासमोर दिसत असताना आता कुठेतरी सर्वसमावेशकता आणि त्यातल्या त्यात भारत धार्जिणं, त्याचबरोबर काहीसं हिंदूंबाबत मवाळ धोरण जमाते इस्लामी यांनी आपल्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये व्यक्त केल्यानं आपल्याला दिसतंय.
डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये जी आंदोलनं झाली ती भारताविरोधातच झाली. भारत बांगलादेशमध्ये हिंसा घडवून आणत असल्याचा बिनबुडाचा आरोपही करण्यात आला. या आंदोलनांमध्ये जमातला पाठिंबा देणाऱ्या आंदोलकांचा भरणा होता, कारण यात हिंदूंनाच मुख्यत्वे लक्ष्य करण्यात आलं. हिंदूंच्या हत्या, हिंदू महिलांवर अत्याचार करण्यात आले. अगदी जानेवारी महिन्यातही हिंदूंवरील अत्याचाराच्या घटना घडल्या. हे सारं झाल्यानंतर आता जमाते इस्लामी म्हणते की त्यांच्या सरकारमध्ये अल्पसंख्याक हिंदूंना प्रतिनिधित्व दिलं जाईल.
मुळातच बांगलादेशमध्ये आज सुद्धा साधारणतः आठ ते नऊ टक्के जनता ही हिंदूंची आहे. म्हणजेच या हिंदूंपैकी काही मतं जर आपल्याला मिळवायची असतील आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण बांगलादेशमध्ये जर जिंकून यायचं असेल तर कुठेतरी अशा प्रकारचं लिबरल मवाळ धोरण स्वीकारणं आवश्यक आहे हे जमाते इस्लामी पार्टीला कळालेलं दिसतंय. आणि म्हणूनच ऍटलिस्ट दाखवण्यासाठी का होईना आपल्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये भारताच्या त्याचबरोबर हिंदूंच्या बाबतीत मवाळ धोरण दाखवताना जमाते इस्लामी ही पार्टी आपल्याला दिसतीये.
यापूर्वी बांगलादेशमधील हिंदू मतदार हे बांगलादेशच्या आवामी लीगची वोट बँक मानले जात होते. या निवडणुकांमध्ये आवामी लीगवर बंदी घालण्यात आली आहे. त्यांच्या नेत्या माजी पंतप्रधान शेख हसीना गेल्या दीड वर्षांपासून भारतात आश्रयाला आहेत. त्यामुळे हिंदूंच्या मतावर डोळा ठेवत जमातनं हा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. या व्यतिरिक्त जमातनं अनेक आश्वासनांचा पाऊसही पाडलाय, जो त्यांच्या मूळ धार्मिक अजेंड्याच्या विरुद्ध आहे. कारण जमात हा कट्टरपंथीय पक्ष मानला जातो. त्याचे प्रमुख शफीकुर रहमान यांनी तर नोकरदार महिलांची तुलना वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांशी केली होती. मात्र आता त्यांच्याच पक्षानं म्हटलं की नव्या सरकारमध्ये महिलांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाईल. बांगलादेश आणि बांगलादेशी पासपोर्टची जागतिक प्रतिष्ठा वाढवणं, भारतासह शेजारील देशांशी रचनात्मक आणि सहकार्यात्मक संबंध निर्माण करणं, मुस्लिम जगातील देशांशी संबंध मजबूत करणं हे परराष्ट्र धोरणाचं प्रमुख प्राधान्य असेल. शांतता, सुरक्षा, मानवी हक्क आणि आर्थिक विकास यासारख्या जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी संयुक्त राष्ट्र आणि त्यांच्या संलग्न संस्थांमध्ये बांगलादेशचा सक्रिय सहभाग मजबूत करणं, सार्क आणि आसियानसारख्या प्रादेशिक संघटनांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवणं, रोहिंग्या संकट सोडवण्याची वचनबद्धता, शासन सुधारणा, आर्थिक पुनरुत्थान, सामाजिक न्याय आणि तरुणांना नेतृत्व संधी, हिंदू अल्पसंख्याकांना सरकारमध्ये प्रतिनिधित्व, महिलांना मंत्रिमंडळात स्थान, भेदभावमुक्त, मजबूत आणि मानवीय बांगलादेशची उभारणी करणं, भ्रष्टाचाराविरोधात शून्य सहनशीलता आखणं अशी अनेक वचनं जमातनं बांगलादेशी नागरिकांना दिली आहेत. या निवडणुकीत मुख्य लढत बांगला नॅशनलिस्ट पार्टी आणि बांगला जमाते इस्लामी या दोन पक्षांमध्ये आहे. दोन हजार चोवीसच्या आंदोलनांमध्ये सक्रिय असलेल्या विद्यार्थ्यांनी स्थापन केलेला पक्ष म्हणजे नॅशनलिस्ट सिटीझन पार्टी जमातसह युतीत निवडणूक लढवतोय. त्यातच आवामी लीग हा जुना पक्ष आणि त्यांच्या नेत्या शेख हसीना यांच्या अनुपस्थितीत बांगलादेशमध्ये या निवडणुका होत आहेत. शिवाय बांगला नॅशनलिस्ट पार्टीच्या प्रमुख खालिदा झिया यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांचे पुत्र तारिक रेहमान हे पक्षाचं नेतृत्व करतायत. त्यामुळे यावेळी पहिल्यांदाच बांगलादेशमध्ये निवडणुका होणार आहेत त्या बांगलादेशी राजकारणातल्या दोन बेगम शिवाय. यात आता कोण बाजी मारतं हे बारा फेब्रुवारीला निश्चित होईल. Bureau report, N D T V Marathi.